पातळीवरून एक महत्त्वाची घडामोड, Baba Ram Rahim यांची निर्दोष सुटका झालेली आहे. राम रहीम यांच्या संदर्भातली ही महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी त्यांच्यासाठी म्हणावी लागेल. रणजीत सिंह हत्येप्रकरणी राम रहीम यांची निर्दोष सुटका झालेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे माझी सहकारी प्रज्ञा करजवकर यांनी.
नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर आणि आज आपण राम रहीम यांच्या संदर्भात बोलणार आहोत. हरियाणाचं चर्चेचं प्रकरण ते म्हणजेच रणजीत सिंग हत्या प्रकरण. रणजीत सिंग हत्या प्रकरणात राम रहीम यांना शिक्षा सुनावण्यात आली होती, जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. रण-, त्याचबरोबर रणजीत सिंग हत्या प्रकरण हे दहा जुलै दोन हजार दोन मध्ये घडलं होतं. गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर या प्रकरणी राम रहीम यांच्यासह चौघांना सीबीआय न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सीबीआय न्यायालयाच्या या शिक्षेविरोधात पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. तब्बल एकोणीस वर्षांनी आज हा निकाल लागलेला आहे. या चौघांची आणि राम रहीम यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती, करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे राम रहीम अद्यापही तुरुंगातच आहेत, कारण आश्रमातील दोन अनुयायांवर बलात्काराचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये इतकंच. पाहत रहा जय महाराष्ट्र.